आपल्या जुन्नर तालुक्यामधला जो आदिवासी विभाग आहे त्याला जास्तीचं लक्ष देण्याचं काम वल्लभशेठ बेनके साहेबांनी केलं. आणि बेनके साहेबांची मला ती कायम शिकवण आहे की यदा कदाचित पूर्व भागाकडे जो सदन आणि संपन्न आहे तिथं लक्ष कमी झालं तरी चालेल, पण जो दुर्गम डोंगर दऱ्यामध्ये निसर्गाची जतन करणारा माझा जो आदिवासी बांधव आहे त्याच्या प्रती आपल्याला अधिकचं काम करणं गरजेचं आहे आणि तशाच प्रकारे आम्ही काम करत राहिलो आहे. झिरवळ साहेब, मी आमदार म्हणून जेव्हा मुंबईला आलो तेव्हा मला सगळे आमदार विचारायचे की तुझं गाव कुठलं, तर मी सांगायचो ओझरचा गणपती, त्याच्या शेजारी हिवरे बुद्रुक आमचं गाव आहे. तुमचा मतदारसंघ कुठला, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मभूमी असणारा शिवनेरी आणि जुन्नर माझा मतदारसंघ आहे. आणि तुम्ही आमदार कोणाचे, तर मी अभिमानाने सांगायचो की मी आदिवासी समाजाचा आमदार आहे. कारण या समाजाचं प्रेम बेनके साहेबांवर आणि बेनके साहेबांचं प्रेम या समाजावर आजपर्यंत कधी तुटलं नाही आणि कधी तुटणारही नाही. आपलं दैवत असणाऱ्या कुकडेश्वर भगवंताचं काम गेले अनेक वर्ष जे रखडलं होतं ते दादांच्या माध्यमातून जवळपास पावणे तीन कोटी रुपयाचा निधी आला आणि ते मंदिर आणि परिसरातलं काम आपण हाती घेतलंय. हे भाग्य आमच्या पदरी आलं. हा हिरडा कारखाना वल्लभशेठ बेनके साहेबांच्या कालावधीमध्ये जो चालू झाला, काही कारणास्तव तो रखडला, पण त्याला पुनर्जीवित करण्याचं काम आदरणीय अजित दादांमुळे आम्हाला पुन्हा एकदा ते प्राप्त केलं. म्हणून काळू दादाने त्यांचे सर्व सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून हा कारखाना पुढे जर चालायचा असेल तर अजित दादा आणि अतुल बेनकेंशिवाय पर्याय नाही. दोन कोटी रुपयाचा आम्ही जी आर काढला. जी आर मध्ये काही अटी होत्या, त्या अटी पण दुरुस्त होणार, तेवढ्यात आचारसंहिता जरी लागल्या तरी हे दोन कोटी तुम्हाला देण्याची जबाबदारी ही दादा आणि माझी असणार आहे. नाही जर सरकारकडून आले तर पदरचे पैसे देईन, पण हिरडा कारखाना चालू केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आपल्या निसर्ग चक्रीवादळमध्ये हिरडा पिकाचे नुकसान झाले, पंधरा कोटी रुपये द्यायचे होते. माझे किसान सभेचे बांधव घोडेगावला आंदोलनाला बसले. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा शिवनेरी किल्ल्यावर आले. माझ्या वडिलांचं निधन झालं होतं, दशक्रिया पण झाली नव्हती, पण शिवरायांना अभिवादन करण्यासाठी जायचं म्हणून मी घर सोडलो आणि शिवनेरी किल्ल्यावर गेलो. आणि तिथं गेल्यानंतर मी एकच गोष्ट सांगितली, दादा मी आज जे इथं आलोय या आदिवासी बांधवांचे हिरडाचे नुकसान जे झाले त्याचे पंधरा कोटी घोषणा इथं झाली पाहिजे.
दादांनी घोषणा तर केलीच, पण त्याच्या पुढच्या आठ दिवसामध्ये या सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पदरात पंधरा कोटी रुपयाचं दा द्यायचं काम हे अजितदादांशिवाय दुसरं कोणाचंही शक्य नसतं. हा आपला खमका नेता आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे उभा आहे. मी मागच्या निवडणुकीला सांगितलं होतं की आदिवासी क्रांतिकाऱ्यांचं मी स्मारक उभं करणार. ते स्मारक उभं करण्याचं काम मला अजितदादांनी पन्नास लाख रुपये दिले. स्मारक पूर्ण झालंय. त्याच्यावर जे आम्हाला महामानवांचे पुतळे बसवायचे, ज्यामध्ये भगवान बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारी राघू राघोजी भांगरे, सतू मराडे, खेमा नाईक रगतवान, राया ठाकर आणि नाग्या कातकरी यांचे पुतळे मी स्वतःच्या खिशातले पंधरा लाख दिले आणि ते तयार केले. माझा मानस आहे, आचारसंहिता जरी असला तरी काही दिवसामध्ये त्याला लोकार्पण आदिवासी समाजाच्याच एखाद्या माणसाच्या माध्यमातून ते करून टाकायचं. तो शब्द आम्ही पूर्ण केला, तो वचन आम्ही पूर्ण केला. विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह बांधलं, मुली तीनशे मुली राहतायत, मुलांचं बांधतोय, तिथंही तीनशे मुलं आणि मुली राहणार आहे. आपल्या तालुक्यामध्ये जो भिल आणि कातकरी समाज आहे त्यांच्याकडे हक्काची जमीन नाही, त्यांना दाखले काढून देण्याचं काम आम्ही कॅम्प घेऊन केलं. कोरोना काळामध्ये रेशन मिळवून दिलं आणि त्या सर्व माझ्या बांधवांना सुद्धा हक्काचे घरकुल उपलब्ध करून द्यायची जबाबदारी माझी आहे. काही आठ दिवसापूर्वी इथे भाषणं झाली की आता फेर जलनियोजन होणार आहे. दोन हजार अठराला तिसरी सुप्रमा झाली. त्या तिसऱ्या सुप्रमामध्ये स्पष्ट लिहिलंय की माणिकडोह परिसरातले बुडीत बंधारे करू नये. नेतवडचा शंभर एमसीएफटीचा बंधारा वगळण्यात आला आणि कर्जत जामखेडचे तीन प्रकल्प ऍड केले. दोन हजार अठराला कोण होता आमदार? तेव्हा लक्षात आलं नाही का आपल्या इकडचं कमी केलं आणि तिकडे वाढवलं? आपल्या आणे पठारावर पाणी न्यायचं नाही का? आपल्या कोपरे मांडव्याला बंधारा करायचा नव्हता का? माणिकडोहला बुडीत बंधारे करायचे नव्हते का? का नाही झालं? आता परत चौथी सुप्रमा होणार आहे, फेर जल नियोजनचं काम होणार आहे. काही नेते येतात तरी काय सांगतात, करमाळ्याच्या मांगीला पाणी न्यायचंय. फेर जल नियोजन झाल्यावर मांगीला पाणी जाऊन दिलं जाणार नाही. आणि जो कोण नेता जर आमच्या जुन्नरमध्ये येऊनच करमाळ्याची भाषा करत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे.
जोपर्यंत अतुल बेनके जिवंत आहे या जुन्नरचा फेर जल नियोजनचं पाणी आम्ही कदापिही खाली जाऊन देणार नाही. आम्ही कोपरे मांडवेला पन्नास एमसीएफटीचा बंधारा बांधणारच. चिलेवाडीच्या पाईपलाईनला शंभर कोटी दिले, ते काम पूर्ण पूर्णत्वास नेणारच. पस्तीस पॉईंट पाच कोटी रुपये वडद उपसा सिंचनला दिले, त्याचं काम आम्ही पूर्ण करणारच. आपल्या समाजाचं आरक्षण, आरक्षणावर जेव्हा बाधा येत होती, काही घुसखोऱ्या होत होत्या, अतुल बेनकेंनी जाहीर भूमिका घेतली, हे सर्वजण साक्षीदार आहेत. साहेबांसमोर घेतली, दादांसमोर घेतली. जर आमचं सरकार जर तसं करणार असेल तर अतुल बेनके त्याचा राजीनामा देईल, पण आम्ही होऊन देणार नाही. हा जो आमचा समाज आहे तो वंचित आहे, त्याच्या ताटातली चतकुर भाकरीमध्ये वाटेकरी आम्ही होऊन देणार नाही. ही ठाम भूमिका अतुल बेनकेची राहिलेली आहे आणि पुढेही ती भूमिका ही माझी त्याच पद्धतीने ठाम राहणार आहे. रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून पर्यटनाचा आराखडा तयार करण्यासाठी आम्ही घेतलंय. आदरणीय दादांनी कन्सल्टंट नेमलाय, कन्सल्टंटला डीपीसीतून फी सुद्धा दिली. अडीच हजार कोटीचा प्रकल्प आपल्या तालुक्यामध्ये ठिकठिकाणी आपण करतोय. या जुन्नरमध्ये एमपीएससी आणि युपीएससी ची लायब्ररी ओपन केलेली आहे. माझे आदिवासी बांधव असतील, गोरगरीब घरातले मुलं असतील, माझ्या मुस्लिम बांधवातले मुलं असतील, या सर्वांना अधिकारी होण्याचं प्रशिक्षण हे जुन्नरमध्येच मिळेल. आता पुण्याला आणि इतर शहराच्या ठिकाणी जायची गरज नाही. या प्रत्येक गावाची, वाडी वस्त्याची, प्रत्येक जाती धर्माची नाळ काय आहे आणि त्यांच्या प्रती काय काम करायचंय हे करणारे आम्ही आहेत आणि त्याचं अवलोकन करून पुढे जाणारे आम्ही लोक आहेत. आणि जोपर्यंत दिवसा वीज देत नाही तोपर्यंत एक रुपयाचं बिल शेतकऱ्यांकडून घेणार नाही, हे सरकार आणि आदरणीय दादांनी सांगितलं. आदिवासी बांधव खूप मोठ्या प्रमाणात आहे. सगळ्यात मोठा महादेव कोळी ठाकर समाज असेल, भिल असेल, कातकरी असेल, इतर समाज असतील, या सर्वांचं जतन करण्याची जबाबदारी माझी आहे. माझ्या पुढच्या संपूर्ण आयुष्यामध्ये या आदिवासी समाजाचं रक्षण करण्याची जबाबदारी मी घेणार आहे. या आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची जबाबदारी मी घेणार आहे. आणि यदा कदाचित कुठल्याही नेत्यांनी किंवा कुठल्याही सरकारने जर काय वेडवाकडं वागण्याचं काम जर केलं तर तुम्ही जेव्हा उडी माराल तर तुमच्या खांद्याला खांदा लावून मी पण तुमच्यावर उडी मारेल जिथं मारायचं तिथं, पण हे समाज हा वाऱ्यावर सोडणार नाही, एवढं मात्र मला तुम्हाला सर्वांना इथं सांगायचंय. जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा आमदार झाल्यानंतर आदिवासी विभागातल्या सर्व मुला मुलींना मोफत प्रशिक्षण आणि शिक्षण देणार वसतिगृहासह इंग्लिश मिडियम स्कूल काढण्याचा माझा मानस आहे आणि तो मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, एवढ्या या निमित्ताने सांगतो. वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी एवढी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.